हाय फ्रेंड्स, तर मला आज खूप उशीर झालेला आहे. व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे आणि तर आता उशीरच होणार आहे. जवळपास आत्ता 12:15 वाजलेले आहेत. माझा 12चं टायमिंग असतो. जवळपास तुम्हाला 1 वाजता वगैरे, 12:30, 12:45, 1 वाजता व्हिडिओ पोहोचेल. आणि मी आलेली आहे दुकानात आणि हे बघा, डॅमेज बिस्किट आलेले आहेत. आता काय करणार तरी, पूर्ण पूर्ण पॅकिंग फुटून आलेली आहे. त्याच्यामुळं मी हे रिटर्नला टाकणार आहे. रिटर्न पॉलिसी पण असते बरं का. मला हे रिटर्नला टाकायचं आहे आता. तसे दोन ऑर्डर आलेले आहेत, जवळपास 24 बिस्किटं आहेत. हे रिटर्न टाकलेले आहेत. मी ऑर्डर पण रिटर्न टाकलेली आहे, कारण डॅमेज झालेलं प्रोडक्ट माझ्या अंगावरती मी का घेऊ, असं पण होतं ना. त्याच्यामुळं मी हे केलेलं आहे आणि मला बराच उशीर झालेला आहे. पाणी वगैरे भरलेलं आहे मी. पाणी आज उशीर आलेलं होतं, त्याच्यामुळं मला दुकानात यायला पण उशीर झाला, उठायला उशीर झाला, सगळे कामाला उशीर झाला मग. आणि मग ब्रेडची पण ऑर्डर आलेली होती आणि कामं वगैरे केले. आत्ता कपडे वगैरे धुतले आणखी. आणि हे बघा, पाहू शकता तुम्ही, मला साबणाची ॲलर्जी व्हायला लागली. कपडे धुतले ना माझे हात खराब होतात, पण काय नाही विलाज, काय करणार, केल्याशिवाय भाग नाही आहे. हे बघा, पूर्ण ना साल्ट निघते आणि तडकल्यासारखं होतंय. मला साबणाची बहुतेक ॲलर्जी आहे असं वाटतंय मला, कारण या थंडीच्या दिवसात असंच होतंय. हे बघा कसं व्हायलंय, पूर्ण साल्ट चायला लागले. आणि पाहू शकता तुम्ही, माझी तब्येत पण ठीक नाही आहे, त्याच्यामुळं आज मला उशीर पण होतोय आणि उशीर झालेलाच आहे. पाहू शकता तुम्ही, ऑर्डर आलेले आहेत. बघा किती मस्त आणि छान ऑर्डर लावलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. बघा कसं लावलंय मी, दिसलं तुम्हाला? पाहू शकता तुम्ही. आणि इथं पाणी बॉक्स, पाणी बॉक्स, पाणी बॉक्स, इथं स्लाइस आहे. तर हे आलेलं आहे. मला आणखीन झाडून वगैरे काढायचं आहे. सगळं अस्ताव्यस्त वगैरे पडलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. धूळ बसती इकडं मागे, त्याच्यामुळं हे बॉटलवरती वगैरे बरीचशी धूळ बसती. आणि हे बघा, मी ऑर्डर टाकलेले आहेत, बरेचसे ऑर्डर आलेले आहेत. आणि <coughs> तब्येत ठीक नाही आहे माझी, त्याच्यामुळं मी आज व्हिडिओ छोटाच काढणार आहे आणि मोजकाच काढणार आहे. आणि दुकानातलाच थोडाफारसा. आज मी जेवायला पण खिचडी केलेली आहे, मसाले भात, जवळपास सोयाबीन वगैरे टाकून बनवलेला आहे. आणि मकाचं कणीस थोडंसं तोंडाला चव नाही आहे, त्याच्यामुळं मी आणि मस्त असे ऑरेंज आहेत, ऑरेंज आणि एक केळी राहिलेली होती, ती केळी पण आहे, ती पण केळीने सर्दी व्हायला लागली. आणि हे आहे बीट, बीट बघा, मुलींनी कसं कापून ठेवलेलं आहे. ऑरेंज मस्त फ्रेश आहेत बरं का. आणि मी ना मकाचे कणस मस्त लागतात, भाजलंय, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.